साठी मोठी खुशखबर आलेली आहे, आनंदाची बातमी आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय नवीन आणि इम्पॉर्टंट आणि महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला देणार आहे. तुम्हाला एकवीसशे रुपये खात्यामध्ये कधीपर्यंत जमा होऊ शकतात, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी महाराष्ट्र सरकारकडून लाडकी बहीण योजना ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर संपूर्ण माहिती काय आहे, सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, पुढे आता तुम्ही दरम्यान दुसरीकडे ज्या लाडक्या बहिणींसाठी अर्ज केले होते, मात्र काही तांत्रिक कारणांमुळे किंवा इतर काही कारणांमुळे त्यांना अजूनही एक रुपया मिळाला नव्हता, अशा महिलांच्या खात्यामध्ये थकीत पैसे येण्यास सुरुवात झाली आहे आणि शुक्रवारपासून महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर आता डिसेंबरचे पैसे येत्या दोन ते तीन दिवसामध्ये तुम्हाला खात्यामध्ये जमा होणार आहेत. बघा, थकीत पैसे कोणाच्या तांत्रिक प्रॉब्लेममध्ये काही अडीअडचणी असतील तर ते त्यांचे पैसे थकीत झाले होते, परंतु आता शुक्रवारपासून त्यांचे पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आणि ही आताची मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे. तसेच बघू शकता ताईंनो तुम्ही, तर लाडक्या बहिणींसाठी या योजनेअंतर्गत डिसेंबरचे पैसे कधी जमा होणार आहेत याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले होतं. अखेर आता या संदर्भात मोठी अपडेट आपल्याला पाहायला मिळालेली आहे. तर ती अपडेट काय आहे आपण व्हिडिओ या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. खात्यात जमा करण्यात येतात जुलै आणि महिलांच्या खात्यात बघा, जुलैपासून महिलांच्या खात्यात पैसे जमा करण्यास सुरुवात झाली होती. जुलै आणि ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे पाच हप्ते महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत. त्यापैकी ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा एक हप्ता एकत्रच आचारसंहिता लागण्यापूर्वी जमा करण्यात आलेला होता. तर महिलांच्या खात्यात आता तीन हजार रुपये कसे जमा होणार आहेत, तर संपूर्ण अपडेट काय आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच पुढे बघू, पैसे कधी जमा होणार आहेत, कधी मिळणार याकडे सर्वच लाडक्या बहिणींचं लक्ष लागलेलं होतं. मात्र त्यांच्यासाठी आता दिलासादायक बातमी समोर, ती म्हणजे डिसेंबरचे पैसे येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये महिलांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. आणि याबाबत भाजपाने नेते जे आहेत सुधीर मुनगंटीवार यांनी माहिती दिलेली आहे. तर आहेत लाडक्या बहिणी योजनेसाठी पैसे येत्या दोन ते तीन दिवसामध्ये मिळतील असं वक्तव्य त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत आणि ही आताची मोठी अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर ज्या ज्यांना ज्यांना पैसे आलेले आहेत त्या म्हणजे त्यांच्यासाठी आता दिलासादायक बातमी आहे, ती डिसेंबरचे पैसे येत्या दोन ते तीन दिवसांत महिलांना जमा होण्याची शक्यता आहे. तसेच बघू शकता ताईंनो, ही मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर लाडक्या बहिणींना बघा एकवीसशे रुपये याप्रमाणे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहे, एकवीसशे.
आणि ज्यांना ज्यांना पंधराशे मिळाले नव्हते काही तांत्रिक अडचणींमुळे, तर त्यांनासुद्धा खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि ही आताची मोठी आणि नवीन अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत, लाडक्या बहिणींना आनंदाची अपडेट त्यांच्यासाठी आहे, मोठी खुशखबर आहे. तर बघू शकता पंधराशे याप्रमाणे पंधराशे, एकवीसशे असे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे ही मोठी अपडेट आहे, मोठी न्यूज आहे, मोठी न्यूज आहे आणि गुड न्यूज आहे. बघा, गुड न्यूज आहे, सर्वात मोठी धक्कादायक म्हणजे सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि मोठी खुशखबर तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर लाडक्या बहिणींसाठी ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे आणि तुमच्यासाठी मी आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर लाडक्या बहिणींसाठी भाजपा सरकारने बघा, महायुतीचे जे सरकार आहे तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनलेले आहेत, देवेंद्र फडणवीसजी. तर त्यांनी बघा, देवेंद्र फडणवीस यांनी आता मोठी घोषणा केलेली आहे की तुम्हाला एकवीसशे रुपये आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत. तर बाकी जिल्ह्यांमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. फक्त जे काही बाकी जिल्हे राहिलेले आहेत तर त्यांच्यासाठी मोठी खुशखबर आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. तरी बघू शकता लाडक्या बहिणी आता खुश झालेल्या आहेत आणि ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि एक शेअर करा, म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. तर लाडक्या बहिणींना मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. लवकरच त्यांना एक ते दोन दिवसामध्ये खात्यामध्ये एकवीसशे रुपये जमा होणार आहेत आणि एकवीसशे रुपयेप्रमाणे त्यांना आता महिना मिळणार आहे. त्यामुळे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे. आणि बाकी बहिणींना पैसे बाकी जिल्ह्यांमध्ये जमा झालेले आहेत, तुमच्या जिल्ह्यामध्ये पण लवकरच जमा होणार आहेत. तुम्ही कोणत्याही प्रकारे काळजी करू नका किंवा चिंता करू नका. तर आताची ही मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर लाडकी बहीण योजना ही जी आहे महाराष्ट्रातील नंबर वनवर चालणारी योजना आहे आणि फेमस झालेली आहे. बघा, म्हणजे लाडकी बहीण योजना ही फेमस झालेली आहे. तर ही गुड न्यूज आहे, सर्वात मोठी अपडेट आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. महाराष्ट्र सरकारने मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे की लाडक्या बहिणींसाठी एकवीसशे एकवीसशे याप्रमाणे खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.